करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा, प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपल्याला प्रत्यक्षपणे हा नरदेह प्राप्त झालेला आहे. हा नरदेह या पृथ्वी तलावर जन्म घेऊन त्याचप्रमाणे या नरदेहाला जन्माची तारीख माहीत आहे, परंतु मृत्यूची तारीख अजूनपर्यंत माहीत नाही. आपलं बालपण, आपलं तारुण्यपण आणि म्हातारपण, परंतु प्रत्यक्षात जर पाहिलं आपला बराचसा काळ ज्याप्रमाणे आपल्याला सुद्धा माहीत नाही आहे. आपण ज्याप्रमाणे या पृथ्वी तलावर आलेलो आहोत त्याचप्रमाणे आपण रिटर्न तिकीट घेऊन आलेलोच आहोत. मग म्हातारपणीच रडायचे दिवस का येतात? सर्व असून सुद्धा आपल्याला म्हातारपणीच का रडावं लागतं? कसा भाग दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. आपलं बालपण कोणाला दिवस आठवत नाहीये? विचार करा. आपलं बालपण कसं असायचं, कसं होतं, आपला हा भूतकाळ होता. त्यावेळेला आई वडील जे सांगायचे ती शिकवण, ते संस्कार, त्यांचं आपण तंतोतंत पालन करायचं. परंतु बालपण बघा, बालपणीच्या ज्या आठवणी असतात त्या अजूनपर्यंत आहेत ना. आपण लहानपणी कसा होतो, किती मस्ती केली, किती लोकांना रडवलं, किती लोकांना हसवलं, किती लोकांचा आपण मारसुद्धा खाल्ला, तरीसुद्धा आपण आपल्या जीवनामध्ये, आयुष्यामध्ये जर पाहायला गेलो, बालपण आपण कधीच विसरू शकत नाही. लहानपणीचे दिवस बघा, त्याचप्रमाणे तरुण वयामध्ये आपण बालपणी शाळेतून आल्यानंतर आपली बॅग कुठे, वही कुठे, पुस्तक कुठे याचं आपल्याला भान नसायचं. मग तरुणपणी ज्या वेळेला आपण बघा कॉलेज, त्याचप्रमाणे नोकरी असू दे, व्यवसाय असू दे, एखादा धंदा असू दे, याकडे आपलं लक्ष असायचं, कारण आपलं बालपण निघून गेलेलं आहे. या तारुण्यावस्थेत आपल्याला कष्ट नक्कीच करायचे. कष्ट केले तरच आपल्याला त्याचं फळ प्राप्त होणार आहे. तरीसुद्धा आपण कष्ट केले, मेहनत केली, आपल्याला फळ प्राप्त झालं. मग शेवटी म्हातारपणी विचार करा, आपल्याला रडायचे दिवस काय येतात? एखादा व्यवसाय असू दे, एखादा धंदा असू दे, एखादी नोकरी असू दे, तिथे आपल्याला चांगल्या प्रकारे पैसे मिळत असतात, पगार मिळत असतो, उत्पन्न होत असतं. तारुण्यावस्थेमध्ये आपलं बघा पूर्णपणे जर आपण पाहायला गेलो, विवाहबद्ध होत असतो, लग्न होत असतात. त्याचप्रमाणे आपल्याला जी मुलं होत असतात त्या मुलांवर, त्या मुलींवर प्रत्यक्षपणे संस्कार हे उत्तमाचे दिले पाहिजे. बालमन हे कोवळं असतं, त्यावर जे संस्कार आपण करू तेच संस्कार बघा प्रत्यक्षपणे आपण जे बीज पेरतो त्याचप्रमाणे बीज उगवलं जातं. मग आपल्याला मिळणारे संस्कार हे आपल्या पुढच्या पिढीला देणं गरजेचंच आहे. मग आपण दिल्यानंतर तरी मग प्रत्यक्षपणे आपल्याला तीच मुलं, त्याच मुली रडायचे दिवस का येतात आपल्यावर? तीन कारणं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्व काही प्राप्त करून दिलेलं आहे आपल्या मुलांना. जसे बघा आपले आई वडील आपल्याला सुद्धा जे काही हवं असेल ते नक्कीच आणून देत असत. आपली इच्छा असेल, मागणी असेल, आपले हट्ट असतील ते सर्व प्रकारे पुरवत असत. मग आपली मुलंसुद्धा, आपल्या मुलीसुद्धा आपल्याकडे हट्ट करत असतात. मग आपण त्यांच्या गरजा, आपण त्यांच्या इच्छा, आपण त्यांच्या मागणी पूर्ण केल्यानंतर सुद्धा ज्यावेळी प्रत्यक्षात वयस्कर आपण होत असतो, म्हातारपणी हा त्रास का अजूनपर्यंत सहन करावा लागतो? जर घराघरांमध्ये जर पाहिलं तर या कलियुगामध्ये नक्कीच हे तीन कारणांमुळे पाहायलाच मिळतं, कारण त्यांच्या चेहऱ्यावर दुःख आहे.
अशी कोणती तीन कारणं आहेत? पुन्हा समर्थांनी सांगितले. त्याचं सर्वात महत्त्वाचं म्हणजे चिंता. आपल्या मुलांना, आपल्या मुलींना बघा प्रत्यक्षपणे आपण कोणत्या चिंतेत आहोत याचा संपूर्णपणे त्यांना त्रास होता कामा नये. आपण कोणत्या चिंतेमध्ये आहोत हे जर त्यांना सांगितलं तर त्यांच्या आयुष्यामध्ये सुद्धा तीच चिंता निर्माण होईल आणि त्याच चिंतेमुळे त्यांच्या मनावर प्रभाव पडेल. आपल्याला प्रत्यक्षपणे त्या चिंतेमुळे त्रास होतोय. दुसरं म्हणजे आपल्याला असणारं आजार. आपलं बालपण उत्तमाचं गेलं, तारुण्य पण उत्तमाचं गेलं, मग म्हातारपणीच आपल्याला आजार, रोग असे का उद्भवायला लागले? कारण समर्थ म्हणाले, रोग आजार कोणालाही सांगून येत नाही, ती लक्षणे आहेत. बरोबर की नाही? 72 रोगांवर एकमात्र औषध ते म्हणजे श्रवण. आपण एखाद्या हॉस्पिटलमध्ये गेलो, जर आपल्याला खर्च महिन्याला गोळ्या औषधांसाठी 5,000 10,000 रुपये येत असेल आणि आपण मुलांकडे किंवा मुलींकडे मागणी केली तर विचार करा, शेवटी त्रास त्यांनाच आहे, दुःख त्यांना आहे. ते म्हणतील माझ्या वडिलांना बघा प्रत्यक्षपणे गोळ्या औषधासाठी 5-10 हजार रुपये लागतात, आता मी कोणाकडे हात पसरू? विचार करा. आपल्याला आई वडिलांनी खूप काही दिलेलं आहे, तरी मुलांना प्रत्यक्षपणे आपल्या आई वडील का अवजड वाटतात, का जड होतात? कारण प्रत्यक्षात जर श्रवण नसेल ना, मन जर चंचल असेल ना, तर नक्कीच. आणि तिसरं मुख्य कारण ते म्हणजे होणारा त्रास. कोणत्या त्रासामुळे संपूर्ण घर, संपूर्ण परिवार, संपूर्ण कुटुंब हा त्रासामुळे दुःखी आहे.
कारण बघा, आपल्या घरामध्ये आई वडील आजारी असतात, आपल्या मुलांना आपल्या मुलींना काळजी घ्यायला सुद्धा वेळ मिळत नाही. आई बाबांनी एखादं काम सांगितलं, बघा आत्ताची नवीन पिढी, युवा पिढी कसं समर्थाने भाग दिलेला आहे. ज्यावेळी आपल्याला चालायला येत नव्हतं, आपण जेव्हा आजारी पडायचो तेव्हा आपले आई वडील रात्रभर झोपत नसत. जो होणारा त्रास त्यांना माहीत असत की काय आहे, बरोबर की नाही? शेवटी आई वडील आहेत. परंतु आपल्याला आत्ता त्या गोष्टी कळत नाही. आपल्या आई वडिलांना काय हवंय काय नकोय हे आपण स्वतःहून पाहिलं पाहिजे. आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला जे जे काही हवं ते आपल्याला मिळालं, परंतु आई वडिलांची कुठलीही अपेक्षा नसते, कुठलीही मागणी नसते, बरोबर की नाही? म्हणून समर्थ म्हणाले, ज्याप्रमाणे जे संस्कार आहेत, जी शिकवण आहे, तीच शिकवण, तेच संस्कार आपल्याला शेवटपर्यंत टिकवायचे. हे तीन कारणं जर आपण संपूर्णपणे आत्मसात केले ना, तर नक्कीच आपल्या जीवनावर, आपल्या कुटुंबावर कोणीही वाकड्या नजरेने पाहू शकणार नाही. कारण आपणच आपल्या आई वडिलांना जर त्रास देत असू, त्यांच्या आजाराकडे, त्यांना होणाऱ्या दुःखामुळे, त्यांना होणाऱ्या त्रासामुळे जर आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं, तर समर्थ म्हणाले मातृ ऋण, पितृ ऋण ही ऋण आपल्याला फेडायची आहेत, सहजासहजी नाही ना. म्हणून समर्थ वारंवार का सांगतात, ज्याप्रमाणे आई वडील आपण जेव्हा लहान होतो तेव्हा प्रत्यक्षपणे आपल्याला लिहिता वाचता येत नव्हतं, तेव्हा सुद्धा बघा आपल्या हाताला, आपल्या बोटाला धरून ते गिरवून शब्द, बरोबर की नाही, काढून दाखवत असत. परंतु आपल्याला जर आई वडिलांनी जर सांगितलं, कुठली मदत जर मागितली, आपण आताच बोलून ठेवतो, तुमच्यासाठी आता मला वेळ अजिबात नाहीये. मग वेळ गेला कुठे? कोणाचा आता आपण ऐकतोय?
ज्याप्रमाणे आई वडिलांनी लहानाचं मोठं केलं, त्याच आई वडिलांना आपण आता विसरत चाललेलो आहोत. मग म्हातारपणी त्यांना हाच दुःखाचा त्रास त्यांना सहन करावा लागतं की माझा मुलगा, माझी मुलगी माझ्या डोळ्यासमोरून बघा प्रत्यक्षपणे दूर निघून चाललेली आहे, माझ्याकडे पाहत सुद्धा नाही आहे. लोकांची मुलं, लोकांच्या मुली बघा प्रत्यक्षपणे आई वडिलांना विचारतात आणि माझाच मुलगा, माझीच मुलगी असं का होत आहे? कारण कलियुग आहे. समर्थ म्हणाले, आपण दुसऱ्यांकडे बोट दाखवतो, परंतु त्यांच्याकडे बोट दाखवताना त्यांच्याकडे एकच बोट जातो, परंतु चार बोटही आपल्याकडे असतात. पहावे आपणासी आपण. म्हणून आपल्या कुटुंबाला, आपल्या कुटुंबातील बघा सदस्यांना, आपल्या आईवडिलांना, आपल्या भावा बहिणींना, आपल्या पत्नीला, आपल्या मुलामुलींना कुठल्याही प्रकारचा त्रास आपल्यामुळे होता कामा नये, ही जाणीव पूर्णपणे आपल्यामध्ये असली पाहिजे. यासाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. ही सामर्थ्याची शिकवण, ही समर्थांची शिकवण का आहे? कारण या कलियुगामध्ये जर संतांची शिकवण नसेल ना, तर जमाना शून्याकार. कितीही विद्या उदंड शिकून जरी आलास तरी काही फरक पडणार नाही. समर्थ म्हणाले, विद्या उदंड शिकला प्रसंग मान चुकतेची गेला, तये विद्येला कोण फुसे. म्हणून सामर्थ्य आपल्याजवळ पाहिजे. सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, परंतु येथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.